श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन अध्याय असून संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत ज्ञानकांड कर्मकांड भक्तिकांड समन्व या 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 यांचा समन्वय साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचा अतिशय सुंदर आणि विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या केलेले आहे या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे इतकेच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लिलांचे कथा अतिशय व वा प्रासादिक भाषेत याशिवाय व्रत वैकल्य ही सांगितली आहे यात्रांची वर्णने केलेली आहे आचार धर्म शिकवला आहे मूल्यांची रुजवण केलेली आहे सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मौलिक मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे परमपूज्य टेंबे स्वामी महाराज सांगत कि दुसरी कोणतीही उपासना जमली नाही तरी गुरुचरित्रातील किमान पाच उभयांचे नित्य वाचन असू द्या तीन दिवस सात दिवस किंवा नित्य पाच उभयांचे पारायण करताना देखील काही नियमांचे पालन करून ग्रंथाचे पावित्र आपण राखले पाहिजे चिंतन श्री